Pachora शहरातील गिरड रोडवरील रेल्वे स्टेशन बाजूच्या महावितरणच्या मुख्य कार्यालयातील गोडाऊनमध्ये अचानक आग लागल्याची घटना आज दिनांक तीस मार्च रोजी रात्री दहा वाजेच्या सुमारास दिसून आली. Pachora शहरातील गिरड रोडवरील रेल्वे स्टेशनच्या बाजूला असलेले महावितरणचे मुख्य कार्यालयातील गोडाऊनमधील स्पेअर पडलेल्या सर्व इलेक्ट्रिक साहित्याने अचानक पेट घेतला. घटनेची माहिती अग्निशमन दलास पोहोचताच अग्निशमन बंब घटनास्थळावर दाखल होऊन कर्मचारी आग विझवण्यासाठीचे शर्थीचे प्रयत्न करीत आहेत. आगीने संपूर्ण कार्यालयाला विळखा घातला असून अग्नीचे तांडव सुरू आहे. ते रोखण्याचा प्रयत्न अग्निशामक दलाचे कर्मचारी फिरोज खान, दीपक पाटील, अनिल बागुल, राजेश कंडारे, राजू भोसले हे करीत असून आग विझवल्यानंतर पंचनामा अंती किती नुकसान झाले याबाबतची माहिती हाती येईल. परिसरातील नागरिकांनी यावेळी एकच गर्दी केली आहे. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.